नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाचे कौशल्य व रोजगार मंत्री माननीय श्री मंगल प्रभात लोढा यांनी खूप महत्त्वाची अशी प्रेस कॉन्फरन्स केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी आस्थापनेवर जॉईन होणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी पन्नास टक्के कर्मचारी यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेणार याबाबत महत्त्वाचे वक्तव्य केलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण संपूर्णपणे बघा. ही बातमी आपल्या महाराष्ट्रातील सर्व भावांपर्यंत पोहोचावी यासाठी आपण या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
महाराष्ट्राची अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत आज महाराष्ट्राने एक लाख दहा हजार चा अंक गाठलेला आहे. आजच्या दिवशी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि मला आपल्या सर्वांना हा सांगायचा आनंद होतो की त्यामध्ये साठ हजार विद्यार्थी रजू पण झालेला आहे. यामध्ये दोन लाख एकवीस हजार दोनशे चौवालीस या मोठी संख्यामध्ये प्रशासनाने आपली नोंदणी केली होती आणि आठ हजार एकशे सत्तर त्यापेक्षा जास्त आस्थापनाने पण आपला यामध्ये इंटरेस्ट दाखवला, रजिस्ट्रेशन पण केला. हा एक महाराष्ट्राने पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र देशची स्किल कॅपिटल बनेल असा एक आमच्या हा महाराष्ट्र सरकारचा पाऊल होता. आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवत्याने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल. लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, ते आमचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे आणि ते आपले सर्वांचे सहायतातून आणि महाराष्ट्राच्या लोकांचे चांगले प्रतिसादातून आणि सर्व जे काही आस्थापना त्यांच्या सहयोगातून हा क्रांती आता सफलताच्या मार्गावर पुढे जात आहे.
नमस्कार मित्रांनो, माननीय श्री मंगल प्रभात लोढा यांची मुलाखत आपण ऐकली. या मुलाखतीतील महत्त्वाचे मुद्दे आता आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे, एक लाख दहा हजार उमेदवारांची प्रत्यक्ष निवड करण्यात आली. यातील साठ हजार युवक हे कामावर रुजू झाले आहेत.
या योजनेअंतर्गत दोन लाख एकवीस हजार दोनशे चौवेचाळीस उमेदवारांनी आपली ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने नोंदणी केलेली आहे व या योजनेत आठ हजार एकशे सत्तर आस्थापनांनी सहभाग घेतलेला आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे की महाराष्ट्र हे देशाची स्किल कॅपिटल बनायला पाहिजे. व मित्रांनो, त्यांच्या भाषणातील सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आपण पाहूया. दहा लाख लोकांपैकी पन्नास टक्के उमेदवारांना कायमस्वरूपी काम करणाऱ्या आस्थापनेवर सामावून घेतले जाणार आहे. मित्रांनो, ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. ही अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांपर्यंत पोहोचावी यासाठी आपण या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली दिलेली आहे, आपण संपूर्ण व्हिडिओ पाहू शकतात. व मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठी आपण या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.